24 गड़ा मोडी, श्वास चालू सर्वप्रथम आमच्या विरुद्ध जे पत्रकार परिषद आरोप करण्यात आले की हिंद सभा कारभार बेकायदेशीर चालू आहे हे अतिशय चुकीचं आहे हिंद सहा मंडळाचे रिपोर्ट रिजेक्ट झाले ते आम्ही परत दाखल केले त्याचं कामकाज पेंडिंग आहे मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जोपर्यंत पेंडिंग असताना फक्त चार्टी कमेशाची परवानगी मिळाली नाही म्हणून तो ठराव किंवा चेंज हा बेकायदेशीर होत नाही त्याच्याबद्दलची पुरावे मी आत्ता सगळ्या पत्रकार बंधूंना दिलेले आहेत दुसरी गोष्ट त्यांचा जो आरोप होता की वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलसुद्धा सरवंबर एकशे एकसष्ट एक, एक, एक याबाबत दूध संघ जिल्हा दूध संघाने जे ट्रायब्युनलकडे मॅटर केलं होतं त्याच्यामध्ये निर्णय आलेला की सरवंबर एकशे एकसष्ट एक ही जागा वक्फ बोर्डाच्या अधिकारात येत नाही एकोणीसशे पंच्याण्णव सालापूर्वी चॅरिटी कमिशनच्या अंडरच ती प्रॉपर्टी होती त्याच्यामुळे तर एकशे एकसष्ट एक हे वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी नाही वसंत लोढा यांनी आम्हाला सुरुवातीला पन्नास कोटी डबल अमाऊंट देण्याचं कबूल केलं आणि आतानंतर ती वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी असल्याचा भासवण्याचा प्रयत्न करतायत मी हे आपल्याला दाखवून दिलं की वक्फ बोर्डाचं ॲक्ट ॲबॉलिश करण्यासाठी भाजपचे खासदार राज्यसभा खासदार यादव यांनी एक प्रायव्हेट बिल आणलं आहे राज्यसभेमध्ये पेंडिंग आहे आणि त्याच भाजपचे पदाधिकारी म्हणणारे वसंत लोढा इथे वक्फ बोर्डाचं एजंट म्हणून काम करतात ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे असं माझं मत आहे वसंत लोढांनी आमच्या सगळ्यांच्या विरुद्धच आम्ही जे केलेलं प्रोसेडिंग ते सगळं अत्यंत कायदेशीर सगळे केसला सपोर्टिंग आहेत त्यांनी आमच्याविरुद्ध केलेली फौजदारी खटला जो आहे त्याला आम्हाला बोलवण्यात झाल्यास आम्ही कागदोपत्र असं सर्व संपूर्णपणे उत्तर देऊ आणि त्यांनी जे आमच्याविरुद्ध वैयक्तिक आरोप केलेले आहेत चुकीचं प्रोसेडिंग केलं ला, आर्थिक लाभ केला त्याच्याबद्दल मी स्वतः वसंत लोढा आणि त्यांच्यासमोर जे चार लोक होते दीप चव्हाण घुले गट्टाणी आणि मुळे या सगळ्यांना वैयक्तिकरित्या अब्रू नुकसानीची नोटीस पाठवून त्यांच्या प्रत्येकाच्या विरुद्ध मी पन्नास लाख रुपये प्रत्येकी अब्रू नुकसान भरपाईचा दावा करतो आहे आणि प्रत्येकाच्या विरुद्ध फौजदारी खटला देखील दाखल करतो आहे हिंद सहा मंडळाच्या जागेची वक्फ बोर्डाची जागा ठरवण्यात ह्यांचा काय हेतू आहे मला माहिती नाही पण जे आज आम्ही पंचवीस कोटी रुपयाला ती जागा देण्याचं पारदर्शकपणे सगळ्यांसम स सगळ्यांसमोर जाहीर केलं वक्फ बोर्डाची ती प्रॉपर्टी ठरली तर त्या जागेला पंचवीस रुपयेसुद्धा मिळणार नाहीत त्यामुळं वसंत ओढांचा आणि दीप चव्हाणचा हेतू काय आहे नक्की हे आम्हाला कळलेलं नाही आणि त्यांनी जर दुसरा मुद्दा सांगितला की ताबेमारी कुणी करणार असेल तर आम्हाला सांगा ताबेमारी आम्ही काढून देऊ तर मी हे सांगितली हिंद सहमंडळाच्या जा चार जागा शेजारचं कॅन्टीन रामकरण साडाच्या जा तिथली जागा वस्तुगाळ तिथली जागा केळगावची जागा हिंद इन, इंडस्ट्रीयल इस्टेटमधली या जा सगळ्या जागांवर बेकायदेशीर ताबेमारी झालेली आहे वसंत लोडांना आम्ही अधिकारपत्र द्यायला तयार आहोत वसंत लोडांनी ती ताबेमारी पहिल्यांदा काढावी आणि मग बाकीच्या लोकांची ताबेमारी काढण्याचा प्रयत्न करावा त्यांच्या राजकारणासाठी त्यांनी हिंदू मंडळावर असे घर घाण्याने आरोप करणं पदाधिकाऱ्यांविरोधात चुकीचे आरोप करणं आणि ही प्रॉपर्टी अठ्ठा असाने वक्फ बोडाच्या असल्याचा ठरवणं थरोन, ठरवण्याचा प्रयत्न करणं आणि एकीकडे मी पन्नास कोटी देतो असं सांगून नंतर ती वप्प बोर्डाची असं सांगायचं सांगा चुकीच्या नोटीस सा द्यायच्या यांचा हेतू केवळ हिंदसेवा मंडळाचं कामकाज व्यवस्थित चालू नाही असं दिसतोय शंभर वर्षाच्या परंपरा असलेल्या हिंदसेवा मंडळाला तुम्हाला मदत करता येत नसेल तर करू नका पण निदान त्यांच्या कामामध्ये अडथळा करू नका असं आमचं सगळ्यांचं त्यांना आवाहन आहे धन्यवाद अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी